मला फक्त एवढंच म्हणायचं की ज्यावेळी आपण निवडून येतो सरपंच म्हटलं तरी नाही म्हटलं तरी सुद्धा कुठेतरी तुमची पक्षाची मिराजदारी कुठेतरी असतेच मनामध्ये पण ज्यावेळी निवडून देतो त्यावेळी आम्ही निवडून देतो म्हणजे तिथे आता तुमची सतरा जण असतात ना किती पण तरी सुद्धा आधी ती मंडळी निवडून देणारे आम्हीच असतो निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट महाजन आम्ही जसं सत्ताधारी पक्षांना मतं देतो तसं आम्ही विरोधी पक्षाला सुद्धा मतं देतो त्यामुळे निवडणूक संपल्यानंतर ही तुमची जबाबदारी आहे की तुम्ही एकत्र बर येऊन काम करायचं तिथे रणधुमाळी जर असेल तर सरकारचा आम्हाला उपयोग काय होणार तर त्यामुळे तुम्ही सरपंचाही जो तुमच्या विरुद्ध जो पडलेला आहे त्याला बरोबर घेऊन काम करायला पाहिजे आम्हाला तुम्ही तो धडा घालून दिला तर आम्हाला काहीतरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ती आहे धडा हा नंतरचा आमचं तुम्ही भलं करताय की नाही पूर्वीचे तो टार आणि डांबर याच्यात फरक आहे ना माणसं डांबर टाली ना त्यामुळे गोंधळ झाला नाही आता म्हणलं हे व्हाईट टॉपिंगचं जे आहे ना याने तुम्हाला सांगतो तुम्ही मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे वरून जाता आता मी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे नव्याण्णव साली बांधला एकोणीसशे नव्याण्णव आता चोवीस वर्ष झाली तुम्हाला एखादा गड्डा दिसला त्याच्या साधारणतः एक्सप्रेस हायवे सुरू झाल्यानंतर असा गड्डा जवळपास नाही आता खरं म्हणजे चोवीस वर्ष म्हणजे त्याचा मेंटेनन्स पण करायला पाहिजे पण जवळपास नाही मुंबई पुणे छान आहे कारण सुंदर छान सुंदरच आहे रस्ता पण तो काय आहे की बिटुमिनच्या रोडला जर एक रुपया लागतो तो कॉन्क्रीटच्या रस्त्याला दीड रुपया लागतो पण आता एक नवीन टेक्नॉलॉजी आम्ही आणली आहे ती अशी आहे की व्हाईट टॉपिंग कॉन्क्रीटिंग म्हणजे बिटुमेन रोडची लेवल काढायची आणि त्याच्यावर आठ इंच पेवरनी सिमेंट कॉन्क्रीट करायचं आणि ते नागपुरात सगळं दूर झालं तुम्ही नागपुरात जर फिराल तर तुम्ही ज्या रस्त्यावर जाल तुम्हाला जवळपास कॉन्क्रीटचे रस्ते दिसतील आणि पुरल्या दोन तीन चार वर्षात आम्ही सगळ्या नागपूरचे रस्ते कॉन्क्रीटचे करणार आता त्याच्यात काय होतं पहा एक मग लोक म्हणतात की तुम्ही मग पाणी कुठे मुरणार तुम्ही कॉन्क्रीटचे रस्ते करता मग वॉटर कॉन्झर्वेशन कसं होत नाही मग म्हणजे आता असं करा की गड्डे करा रस्त्यात आणि पाणी मुरवा एक मला खूप मोठे अधिकारी भेटले ते मला म्हणाले गडकरी साहेब तुमच्याबद्दल लोक म्हणतात तुम्ही रस्ते चांगले केले पण मी तुमच्या विरोधात आहे मी म्हटलं काय झालं हो तुम्ही चांगले रस्ते केले म्हणून स्पीड मिळाली गाड्यांना बरोबर तुमचे म्हणणं असं आहे का की मी रस्ते बांधायचे जे आहे त्या रस्त्यावर सहा सहा इंचाचे गड्डे करतो म्हणजे तीन किलोमीटर पाच किलोमीटर स्लो गाड्या चालतील आणि तो ऍक्सिडेंट होणार मुळामध्ये रस्तेही चांगले झाले पाहिजे स्पीडही वाढली पाहिजे नियमाचं पालनही झालं पाहिजे आणि ऍक्सिडेंटही होता कामा नये असा मार्ग काढला आमच्याकडे आम्ही आता गाड्या घेत असताना म्हणजे कुठल्या त्या मोठमोठ्या ज्या गाड्या असतील की ज्याच स्पीड तुम्हाला अगदी दीडशे दोनशे पर्यंत तुम्ही जाऊ शकता मुळामध्ये ज्यावेळी आपल्याला वेगाची मर्यादा आहे शंभर आहे आता आहे ना एकशे वीस होती पूर्वी हायवेला एकशे शंभर आहे तर शंभरची असेल तर मी त्यांना त्या दिवशी म्हटलं की नाही बाबा ही गाडी घे ना तू तर म्हटलं कशाला वॅगनार घेतली तरी चालेल ना कारण आपल्याला शंभरच्या वर जायचंच नाहीये फक्त एकच आहे की त्या मोठ्या गाड्यांमध्ये तुमचे सुरक्षेचे जास्त हे आहेत गॅजेट आहेत बाकी काही नाही त्यामुळे प्रॉब्लेम आहे मी मध्ये गेलो तुम्ही नाशिकला जाता तिथे एक पूल आहे आपण नाशिक शहरातून त्या दिवशी त्या पुलावरून मी जाताना मला सांगितलं गाडीत की सारख्या गाड्या चालतात तर कारण काय तर त्याच्यावर साठ किलोमीटरची स्पीड निश्चित केली आहे तर मी गेल्याबरोबर विमानतळावर पोलीस कमिशनरला विचारलं ते आले होते म्हटलं तुम्ही ब्रिज इज डिझाईन फॉर हंड्रेड किलोमीटर तुम्ही सातचा चा का लावला जर तुम्ही या ठिकाणी एटीचा साठ त्याच्यामुळे काय होईल की पटापट लोकांना चालन येतात आजकाल ॲटोमॅटिक कॅमेरे लागले आहेत आता वरळी बांद्रा सीलिंग प्रोजेक्टवर तिथे स्पीड जी आहे ती शंभर किलोमीटर पण ने काही अडचण नाही हा पण माहीमच्या आतमधून शंभर नाही येणार ना। त्या ठिकाणी तुम्हाला कमी ठेवावं लागेल म्हणून ट्रान्सपोर्ट विभाग राज्य सरकारचा पोलीस विभाग आणि आमच्या विभागांनी मिळून थोडासा अभ्यासपूर्ण रीतीने मग स्पीडचं हे करण्याची आवश्यकता आहे कारण नाही तर मग काय होईल की आपण मुंबई पुणे पहिले नऊ तास लागायचे आता दोन तास लागतात आपण मुंबई दिल्ली अडतीस तास लागायचे आता आपण बारा तासात करणार मग शेवटी आपली लॉजिस्टिक कॉस्ट कमी झाली पाहिजे एक ट्रकमध्ये जो माल येतो त्याच्यात फ्युएल कॉस्ट वाचली पाहिजे आता पहिले मुंबई पुणे आठा, आठा, थे, थे हो मी जेव्हा हायवे बनवायच्या आधी तुम्हाला आठवत असेल खंडाळा घाटात ट्रक आडवी परायची लोक अटकायचे शिंगरोबाचा जो हे आहे तिथे तिथे आम्ही आपल्या आठ रुपया त्या शिंगरोबाना टाकायचा की पुढे आम्हाला अपघात होऊ नये त्याच्यासाठी मी शिंगरोबाला कित्येकदा असा पाहिलेला आहे असं असं करून कारण सगळेजण असा नेम धरून त्याला मारायचे पैसे की आमचा अपघात होऊ नये म्हणून तो बिचारा देव सुद्धा थकला होता तिथे पण आता दोन तासात येतात हा आता नाणे फेकत नाही आता नाणे फेकत नाही कारण तिथं जातच नाही कोणी नवीन झाला तुम्ही मोठा रस्ता केला तर तिथे आम्ही काल गेलो ज्यावेळी पुण्याला मी आम्ही आलो मुंबईहून त्यावेळी मी मुद्दाम मी त्या रस्त्याने आलो पण अजून तिथे त्या वळणावर गेल्यानंतर सगळं ते असं होतं नाटकाच्या वेळी काय व्हायचं एका गावाला नाटक केल्यानंतर ना आम्ही दुसऱ्या गावात जायचो रात्री निघायचं आणि मग दुसऱ्या गावाला गेलो की तिथे राहायचं तर त्यावेळी आमचा पुण्या आणि मुंबईतलं किंवा नाशिकमधलं पण जास्त करून पुणे मुंबई तोस हे आला की आमचा क्लीनर आहे तो असा एवढा असा ठोकळा असायचा लाकडाचा तो घेऊन धाव रस्त्यानी धावत असायचा कारण कुठे गाडी पटकन गचकन हे होईल की पटकन त्या ता, टायर ता, खाली मध्ये लागवाय कारण कारण कधी पटकन मागे गेली की त्यामुळे आम्ही नटमंडळी सुद्धा खूपसे रात्रीचे झोपायचो नाही बाबा गेलं तर आमची एक तर मंडळी आमची झाली तुमची मंतरलेली चैत्रवेलच्या वेळी जो झाला होता ऍक्सिडंट त्या भक्ती झाला भक्तीचा झाला तर पण ती आमची गाडी जळली होती तर हो। त्याच्यामध्ये आमचा जयराम हर्डीकर आणि ह्या गेल्या होत्या <coughs> जोग गेल्या होत्या तर त्यावेळी ते, कारण ह्या अपघाताला तुम्हाला सरते शेवटी माझं म्हणणं असं आहे की जोपर्यंत मला मी इथला माणूस म्हणून इथला जनतेचा एक भाग म्हणून जोपर्यंत मला ते जमत नाहीये माझ्याकडनं वळत नाही तोपर्यंत नाही होणार सरकारच्याकडनं सगळ्याच गोष्टी तुम्ही रस्ते आम्ही बांधून दिले तर बाकीच्या गोष्टी आमच्याकडे येतात ना तुम्ही सगळे बाकीचे कशा सुविधा देणार एक गोष्ट बघा सगळ्यात जास्त अपघात कुठे होतात रेड सिग्नल असताना कुठे घेऊन निघून जातात रस्त्याच्या मध्ये खऱ्या अर्थाने जाता येत नाही पण चढतात त्याच्यावर उडी मारतात काही वेळा लेन डिसिप्लिन आहे की हेवी जे ट्रक्स आहे बसेस आहेत त्यांनी लास्ट मध्ये चालते मधल्या मध्ये जातात ओव्हरटेक करताना ॲक्सिडेंट होतात या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर लोकांनी सहकार्य केलं आणि नियमाचं पालन केलं आणि मी नियम तोडणार नाही अशी कमिटमेंट केली आम्ही एक प्रतिज्ञा घेण्याचा कार्यक्रम करतो की मी रोड सुरक्षेच्या कामामध्ये मी कुठल्याही प्रकारे व्हायोलेशन नियमाचं करणार नाही ही जर कमिटमेंट सगळ्यांनी केली तर नक्कीच त्याच्यात बदल होईल असं मला वाटतं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तो विनोदाचा भाग नाही आहे की तुम्ही ती जर शिक्षा जी आहे तुमची ती पैशापुरती मर्यादित न राहता मला दोन दिवसाची किंवा जेलमध्ये गेल्याची शिक्षा हे कुठेतरी डोक्यामध्ये मी जेलमध्ये गेलो याचा एक अतिशय मानसिक त्रास असतो म्हणजे ही एक वेगळ्या प्रकारची गुंडगिरीच आहे की नाही मी जर का हे बॉयलेशन करत असेल मी कशाही प्रकारे गाडी चालवत असेल तर तो कोणाच्याही मृत्यूला तुम्ही जबाबदार बोला मी साधारणतः प्रिन्सिपलनी चालणारा पॉलिटिशियन आहे म्हणजे राजकारणात पण मी माझी खुर्ची एवढी खाली नाही करू शकत की लोक माझ्या विरुद्ध उलटतील उलटतील कारण विरोधी आहेत तरी सुद्धा तुम्ही तुमचं सातत्यानं काम करताय की नाही पण जे ज्यावेळी पूर्ण होत्या काय की मी जेव्हा हा हे नियम कडक केले तरी तुम्ही म्हणता त्याच्यात हे जेलमध्ये टाकण्याचा प्रावधान नाही टाकलं फाईन्स केवळ वाढवले तरी देखील पार्टी जसं दक्षिणेतल्या एडीएम के डीएम के तृणमूल काँग्रेस यांनी मला स्पष्ट सांगितलं आम्ही तुमच्या बिलाला सपोर्ट करणार नाही त्यावेळी राज्यसभेमध्ये आमचं बहुमत नव्हतं आणि मग मी प्रत्येकाशी बोलून त्यांच्या वेगळ्या मिटिंगा घेऊन त्यांना समजावून सांगून मग पार्लमेंटमध्ये बिल पास केलं काय आहे की ही गोष्ट खरी आहे की चांगलं काम करणाऱ्या माणसाला सन्मान मिळायला पाहिजे आणि वाईट काम करणाऱ्या माणसाला शिक्षा झाली पाहिजे तर तुमच्या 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 बाबतीत असं आहे की तुमचे विरोधी पक्ष हा सगळा तुमच्या बाजूनी असतो असले तर एखाद दोन मंडळी तुमच्याच पक्षात विरुद्ध असतील तर मला माहिती नाही पण पण विरोधी पक्ष हा कायम तुमच्या बाजूनी आहे त्यामुळे तुम्ही म्हणता ही गोष्ट त्यामुळे माझ्यामुळे फायदा झाला नाही रोड सेफ्टी बिल जे होतं मोटर व्हेकल ऍक्ट ते मी प्रत्येकाला कन्व्हिन्स करून एक वर्ष त्यात गेलं नाही तर हे पासच नस तुमच्याशी संवाद होऊ शकतो गडकरी साहेब बाकीच्यांशी होऊ शकत नाही मी आडमुठेपणा केलं तर माझ्याशी कोण बोलणार मी म्हणेन तेच खरं म्हटल्यानंतर कसं चालेल तुम्ही ज्या पद्धतीनं शर्ते शेवटी तुम्ही कुठल्या पक्षाचे काय आहात माझ्या दृष्टीनं लोकांसाठीही कामं व्हायला पाहिजेत हा तुमचा जो हेतू आहे फलद्रूप होतो कि ता ना सर ते शेवटी ती ही विरोधी पक्षातली सुद्धा माणसं आहेत की नाही ती सहकार्य करतात त्यांना मी समजून सांगितलं की ऍक्सिडेंट किती जास्त आहेत आणि यामध्ये लोकांना आपण जर असंच चालवलं तर किती तरुण लोक मारतात आणि ज्यांच्या घरचा जातो आता माझा पाय चार ठिकाणी तुटल्यावर माझं वर्ष दीड वर्ष वाया गेला मी त्या व्हीलचेअरवर वर चालायचो खूप नुकसान झालं पियुष तिवारी वारी आलाय ना पियुष पियुष कुठे पियुष आता पियुष हा तू अमेरिकेला होतास ना, कहां थे तो? में थे ना? ते तो ज्यावेळी ऍक्सिडेंट झाला तो गेला त्याच्यानंतर हा तिथे आला तर जोपर्यंत आपल्या घरामध्ये काहीतरी वाईट आणि हा कोणाला काय त्यांनी त्यांचं म्हणणं आम्ही दोन विरोधी पक्षच आमच्यात घेतले महाजन गिरीश कठीण आहे तर ही आपली खरंच जबाबदारी आहे की तुम्ही जोपर्यंत मला एक सबळ विरोधी पक्ष नसेल जो मला प्रश्न विचार असा कोणी समोर असेल तर मला मी काम करत असताना माझ्यावर तर अंकुश राहणार पण तुम्ही बरोबर जर काम करत असाल तर आमची जी मनुष्य आहे आम्ही गावातली लोकं असेल शहरातली असेल देशातली राज्यातली सरते शेवटी आम्ही निवडून कशासाठी दिलं आमच्या भल्यासाठी तुमच्या नाही तर त्यामुळे आमचं भलं पहिलं चिंता ही तुम्हाला सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे एक तर तुम्हाला कोणी गुळ खोबरं दिलं आहे का निवडणुकीला उभं राहा म्हणून पत्करल्यानंतर तुम्ही ही जबाबदारी मग तुम्ही डावलता कामा नाही लंगोटी नेसून यायचं आणि लंगोटी नेसूनच मरायचं दुसऱ्या दिवशी तुमच्या अंगावर सूट असेल तुमची प्रॉपर्टी वाढत असेल मुंडे साहेब अगदी वेळेवर आलेत ये इकडे इकडे या इकडे या इकडे या इक... उशिरा का आलात जरा सांगा पहिल्यांदा नहीं, नहीं, ला? ला। मी माझ्या भाषणात नाही नाही भाषणात नाही तुझ्या लागेल न कोणाला तुम्हाला मी थांबणार <laughs> नाही उशिरा का आला खर तर नानांच्या समोर पुढारी जरी असलो तरी खोटं बोलता येत नाही खरंच सांगतो थोडासा पॅनक्रियाचा आणि इंटेस्टाईनचा आजार आहे आणि सकाळी आज ती अपॉइंटमेंट होती अपॉइंटमेंटला थोडासा उशीर मी इथे मागे वाकलेलो कळणार नाही <laughs> <laughs> पुढारी मंडळींच मी नेहमी एक कधीतरी नेहमी सांगत असतो की आपण ज्यावेळी संचय करतो तो आपण संचय किती करावा म्हणजे हे मी राजकारणा मर्यादित नाही एरवी सुद्धा म्हणतो की संशयाचे एक ॲस आसे, ॲसेसमेंट असते मनामध्ये आपल्याला आपण ठरवतो की आयुष्यभरामध्ये एवढं लागणार आहे तेवढं आपण एकदा कमावलं की त्याच्यानंतर काही कमवण्याची गरज नसते आपण एकदा विश्वास ठेवला की आपण मरणार आहोत की मग नंतर तो संशय का उपयोगाचा नसतो त्याच्यावर फक्त एकदा विश्वास ठेवायचा की आपण मरणार आहोत त्यावेळी सुंदर काम